राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SM9 news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
आपली साधी आणि छोटी मागणी होती. हे आंदोलन सगळ्यात पहिल्यांदा मी जाहीर करतोय की हे आंदोलन कोणत्याही पक्षाच्या विरोधात नाही. हे आंदोलन कोणत्याही एका नेत्याच्या विरोधात नाही. हे आंदोलन फक्त आणि फक्त आमचं शेतकऱ्यांच्या जमिनी वाचवण्यासाठी आणि सरकारच्या धोरणाच्या विरोधात आहे. त्यामुळं या आंदोलनाला राजकीय वळण देण्याचा कुणीही प्रयत्न केलेला नाही आणि इथून पुढेही आंदोलनातील शेतकरी या आंदोलनाला राजकीय वळण लागू देणार नाही. आमची भूमिका स्पष्ट आणि क्लिअर आहे की या तालुक्यातील 739 हेक्टर म्हणजे 2217 एकर जमीन, 2217 एकर जमीन शक्तिपीठासाठी अधिग्रहण केली जाणार आहे. हे अधिग्रहण करत असताना गेल्या 1.5 वर्षापूर्वी पेपरला नोटीस आली होती की शक्तिपीठ होणार. पेपरला नोटीस आलेली कुणीच वाचली नव्हती. बहुतांशी शेतकरी अडाणी आहेत, निरक्षर आहेत आणि बरेच जण पेपर वाचतही नाहीत. असं असताना त्याच्यावर थोडा दंगा झाला. विधानसभेच्या इलेक्शनच्या आधी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भूमिका जाहीर केली की शक्तिपीठाचा महामार्ग रद्द करण्याचं जाहीर केलं. हे रद्द केल्यानंतर विधानसभेचं इलेक्शन झालं आणि परत आत्ताचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी परत एकदा त्यांच्या प्रशासनाच्या विनंतीला मान देऊन हे आंदोलन आपण स्थगित करतोय, थांबवतोय तात्पुरतं, कायमस्वरूपी नाही.
शक्तिपीठ महामार्ग रद्द, शक्तिपीठ महामार्ग रद्द.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.